आज जी यी है। मदली ही भूमी आहे ही भूमी क्रांतीवीरांची भूमी आहे बीड मधली ही सभा आज निर्णायक सभा आहे इंग्रजांच्या विरोधामध्ये लढणारे निजामांच्या विरोधात लढणारे राजा धर्माजीराव प्रतापराव यांची ही भूमी आहे मित्रांनो संत भगवान बाबांची ही भूमी आहे याच जिल्ह्यामध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणारा आपल्या परळीच्या वैजन्नाथाची ही भूमी आहे आणि या महाराष्ट्रातल्या ओबीसींना या महाराष्ट्रातल्या उपेक्षितांना अपमानितांना सत्तेच्या स्थानावरती नेऊन बसवणाऱ्या संघर्ष योद्धा स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची भूमी आहे मित्रांनो चा वैजन नाताचा जीर्णोद्धार हा पुण्य श्लोक अहिल्या देवी होळकर यांनी केला होता आणि तिथून धनगर आणि बंजारी यांचं एक सामाजिक नातं एकत्रितपणे सुरू आहे त्यानंतर इंग्रजांच्या विरोधामध्ये आणि निजामांच्या विरोधामध्ये धर्माजीराव राजे आणि नवसाजी नाईक या दोघांनी एकत्रित येऊन इंग्रजांना सळो की पोळो करून सोडला होता इंग्रजांचे सगळे आणि निजामांचे सगळ्या सैन्या तळावरती ते हल्ले करायचे आणि त्यांच्या सगळे शस्त्र घ्यायचे आणि परत त्यांच्यावरती चालून जायचे आज या दोघांच नाव काढलं तर कब्रस्तानात असणारे निजाम सुद्धा थरथर कापतात एवढी मोठी ताकद या दोघांची होती हे आपलं नाता आहे मित्रांनो हे नाता पण व्यवस्थितपणे पुढं जप, जपलं पाहिजे श्री संत भगवान बाबांचं फार मोठं स्थान या महाराष्ट्रात आहे संत भगवान बाबांची ही भूमी आहे आणि संत भगवान बाबा हे पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त होते श्री संत बाळू मामा हे पण पंढरपूरच्या पांडुरंगाचे भक्त होते मला वाटतय श्री संत भगवान बाबा आणि श्री संत बाळू मामा यांची पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणी जेव्हा दर्शनाला जात होते तेव्हा त्यांची निश्चितपणे भेट झालेली असावी नुसती भेट नाही त्यांची चर्चा पण झाली असेल आणि म्हणून भुजबळ साहेब हा वंजारी आणि धनगर या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या रथाची दोन चाक झालेला आहे आणि या रथावरती महात्मा ज्योतिराव फुले साहेबांच्या विचाराचा पाईक माननीय छगन भुजबळ साहेब हे श्री कृष्ण म्हणून बसलेत बसलेत की नाही आणि म्हणून हे ओबीसीच्या आरक्षणाचं महाभारत हा ओबीसीच जिंकणार कारण माळी धनगार बंजारी ओबीसी आणि भटके विमुक्त हे पाच पांडव एकत्रित येऊन लढतायत आणि त्यामुळं कुठलाही शकुनी पुढं आला तरी त्याला चिलता सारखं चिरडल्याशिवाय या महाराष्ट्रातला ओबीसी राहणार नाही मित्रांनो आज भुजबळ साहेबांच्या मुळे आपल्याला जीव आलाय का नाही नाहीतर गावात बोलायची तर भीती इकडं बघायचं तिकडं बघायचं कोण बघतोय का आता पोरगा सुद्धा सोशल मीडिया मध्ये येऊन स्वतःच मत मांडायला लागला याच सर्व श्रेय माननीय भुजबळ साहेबांना जात जात की नाही जात अरे मित्रांनो गोपीनाथराव मुंडे साहेबांना त्यांच्या आयुष्यामध्ये फक्त साडेचार वर्ष सत्ता मिळाली किती वर्ष फक्त साडेचार वर्ष एकदा अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं तेरा दिवसाच सरकार आला तेरा दिवसाच सरकार आल्यानंतर त्या तेरा दिवसामध्ये गोपीनाथराव मुंडे साहेबांनी अठरा साखर कारखान्याला परवानग्या मिळवून दिल्या हे सगळे त्यांचे सहकारी होते तेरा दिवसात अठरा सहकारी साखर कारखान्यांना परवानग्या दिल्या पन्नास वर्ष एक सत्तेमध्ये माणूस महाराष्ट्रात बसलाय त्याला हे कधी जमलं नाही का जमला मी का सांगतोय तुम्हाला कि ओबीसी कडे नेतृत्व कधी आलं नाही अरे एकट्या मुंडे साहेबांच्या कडे तेरा दिवसाचं अटल सा बिहारी साहेबांच्या सरकार मधलं नेतृत्व आलं तर त्यांनी अठरा कारखान्यांना परवानग्या मिळवून दिल्या परळीमध्ये औष्णिक वीज प्रकल्प उभा केला कि जो वीज प्रकल्प अख्या महाराष्ट्राला वीज पुरवतो आणि दुसऱ्या बाजूला स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब सुद्धा मराठवाड्यातले त्यांच्या लातूरला माझ्या सांगली जिल्ह्यातल्या मिरज मधून पाण्याचा टँकर मागच्या चार पाच वर्षापूर्वी रेल्वेचा टँकर आला हे दोन्ही नेते मोठे आहेत हे दोन्ही नेते दिवंगत आहेत मी त्यांची तुलना करू पाहत नाही एकाला वर घ्यायचा आणि दुसऱ्याला असा माझा विषय नाही पण जर ओबीसीच्या नेतृत्वाला सत्तेमध्ये स्थान मिळालं तर काय बदल होऊ शकतो हे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी दाखवला आज छगन भुजबळ साहेबांच्याकडे सगळ्या ओबीसीच लक्ष लागलाय की निश्चितपणे ओबीसीच्या जीवनामध्ये एक क्रांती सूर्य म्हणून माननीय छगन भुजबळ साहेब निश्चितपणे काम करतील बीड मध्ये जाळपोळ झाली बीड मध्ये आमदारांची घरं जाळली मला येतानाच काही लोक बोलली अरे बीड मध्ये एवढी मोठी जाळपोळ होते तुमच्या गाडीवरती अनेक वेळा हल्ले झाले इंदापूर मधली ती घटना झाली तुम्ही बीडला जाऊ नका अरे म्हटलं मी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची शिकवण आहे किती जरी हल्ले झाले तर सत्ता स्थाना पर्यंत तोपर्यंत आमच्या रक्त शरीरात रक्ताचा थेंब आहे तो पर्यंत आम्ही लढत राहू ही भूमिका मान्य स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांची आहे आणि तीच भूमिका घेऊन आज मान्य छगन भुजबळ साहेब या महाराष्ट्रामध्ये फिरतायत अरे आज तुम्ही ओबीसीच्या हातामध्ये सत्ता द्या ना जेवढे मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे झाले तेवढे जर मुख्यमंत्री ओबीसीचे झाले असते तर या महाराष्ट्रातल्या गरीब मराठा समाजांना ओबीसी नेत्याने आरक्षण दिलं असत आज ही वेळ आली नसते असते काही वेळ आली अरे एवढे वेळे तुम्ही मुख्यमंत्री झाला मराठा समाजाला काही दिलं नाही मराठा समाजाला आमचा विरोध नाही मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही पण ज्या पद्धतीनं दादागिरी चालू आहे त्या सगळ्या गोष्टीला आमचा विरोध आहे आणि म्हणून ओबीसीच्या आरक्षणाला अजिबात धक्का लागता कामा नये ही तर भूमिका आमची आहे पण चुकीच्या पद्धतीनं तुम्ही जे दाखले देत आहे चुकीच्या पद्धतीनं भुजबळ साहेबांनी सगळे पुरावे तुम्हाला दिले की कशा पद्धतीनं तुम्ही ओबीसीचे दाखले देत आहे कुणबीचे दाखले देत आहे आणि म्हणून माझी मागणी आहे की ज्या शिंदे समितीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये कुणबी दाखल्यांचं वाटप सुरू आहे ती शिंदे समिती तात्काळ बरखास्त केली पाहिजे शिंदे समितीनं जेवढे दाखले दिलेले आहेत त्या धाकल्यांच पब्लिक ऑडिट झालं पाहिजे त्याच्यावरती आक्षेप घेण्याचा अधिकार या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला असला पाहिजे आणि म्हणून त्याचा पब्लिक ऑडिट करा श्वेत पत्रिका काढा किती लोकांना तुम्ही दाखले दिलेले आहेत अरे मराठा समाजाचा स्वभाव अन्याय नाही आहे ही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला माझं आव्हान आहे विनंती आहे अरे तुम्ही तुमची स्वतःची तरी लागून घालवू नका तुम्ही तुमच्या स्वतःची एक आप आहे ती आप तुम्ही राखा कुणाच्या तरी नादाला लागू नका हातात काही मिळणार नाही माननीय छगन भुजबळ साहेबांनी जो लढा उभा केलाय ना याला विचाराचा अधिष्ठान आहे उगच उठले आणि म्हणून लढ्याला सुरुवात केली असा त्याचा अर्थ नाही मित्रांनो त्यांनी जो लढा उभा केलाय तो संविधानाला धरून लढाय त्यांनी जो लढा उभा केलेला आहे तो महाराष्ट्रातल्या तीनशे शेहेचाळीस जातीच्या अस्तित्वाचा विषय आहे आणि म्हणून त्या लढ्याला एक वैचारिक अधिष्ठान आहे मित्रांनो समोरच्या बाजूने लढा उभा केलाय अरे काय त्याला वैचारिक अधिष्ठान आहे त्याला कुठला संविधानाचा अधिष्ठान आहे अरे कुठला अधिष्ठान नाही परंतु आम्ही काही करू आम्ही जे बोलील ते झाला पाहिजे अशी भूमिका घेऊन काही लोक महाराष्ट्रामध्ये काम करण्याचा प्रयत्न करतायत अरे ज्या मराठा समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला ज्या मराठा समाजामध्ये राजश्री शाहू महाराजांचा जन्म झाला तो मराठा समाज अन्याय करू शकतो का अन्याय करणाऱ्यांच्या विरुद्ध ही मराठा व्याख्या आहे अन्याय करणाऱ्यांच्या बाजूने उभा राहणार ही मराठा व्याख्या होऊ शकत नाही म्हणून महाराष्ट्रातल्या सुज्ञ मराठा समाजाने पुढे यावा ओबीसीतून आरक्षण जे मागितलं जात आहे त्या विषयाला तुम्ही विरोध करावा तुम्ही जर विरोध नाही केला तर तुम्हाला येत्या काही काळामध्ये तुमचं किती मोठं नुकसान या चळवळी हे तुम्हाला येणारा काळ हे तुम्हाला उत्तर देईल दिल का नाही दिल अरे आमची लोक बोलत नसतील पण जेव्हा ती कृती करतील तेव्हा ती जोरात तुम्हाला त्याच उत्तर दिल्याशिवाय ना राहणार नाहीत मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आम्हाला सगळ्यांना शिकवण दिली शिक्षणाच्या बाबतीमध्ये आम्हाला सगळ्याला जागृत केला की तुम्ही शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा मित्रांनो आमची पोरं शिकायला लागली दूध वाघिणीचं दूध पेली आणि आज या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संघटित व्हायला लागली पहिल्यांदा विठ्ठल रामजी शिंदे यांनी बुद्धाने दिलेला बहुजन शब्द हा मेन स्ट्रीम मध्ये आणला बहुजन शब्द हा फार मोठा आहे बहुजन शब्द आपल्याला एकत्रित करू शकतो आज आपल्या सगळ्या बहुजनांचा नेता माननीय छगन भुजबळ साहेब आहेत आणि म्हणून बहुजनांनी सगळ्या एकत्रित आलं पाहिजे काशीराम नावाच्या एका नेतृत्वानं जुन्या बहुजन समाज पार्टी काढली या देशातला सगळा बहुजन गोळा केला आणि त्यांना सत्ता स्थानापर्यंत नेला आणि महाराष्ट्रातल्या बहुजनांना ब्राह्मण विरुद्ध बहुजन आम्हाला नुसतं झुंजवत ठेवलं आणि या प्रस्थापितांनी सत्ता त्यांच्या ताब्यामध्ये ठेवली मित्रांनो विरोधात गेले तर आमच्या पोरांना भडकवायचं ग्रॅज्युएट झालेल्या पोरांच्या डोक्यामध्ये काहीतरी कालवायचं त्याला कुणातरी शायफेक करा कुठ तरी पुतळा झाला कुणाच्या तरी विरोधात बोलायला आम्हाला तयार करायचं आणि जेव्हा सत्ता येते तेव्हा मग मेहवण्याला कारखाना द्यायचा सासऱ्याला मेडिकल कॉलेज द्यायचा मग कुणाला तरी जवळच्या नात्यातल्याला सुदगिरणी द्यायची अरे किती रामोशाच्या पोराना तुम्ही सुदगिरण्या दिल्या किती घिसाड्याच्या पोराना तुम्ही एमआरडीसी मध्ये जागा दिल्या किती नंदीवाल्याच्या पोराना तुम्ही चौकामध्ये दुकान दिलं ग्रामपंचायतचा गाळा दिला काय दिला आम्हाला तुम्ही आम्हाला काही दिलं नाही तुम्ही सगळं या सत्ते मधलं सगळं हिसकावून घेतला आणि म्हणून या सभेत कडे माझी मागणी आहे आमची विनंती आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आम्ही आरक्षण देणार अरे पण कधी प्रत्येक जिल्ह्यात साठ जिल्हा परिषदच्या जागा असतात प्रत्येक पंचायत समितीमध्ये एकशे जिल्ह्यामध्ये एकशे वीस पंचायत समितीच्या जागा असतात अरे साठ जागा वाटतं की ही ओबीसी सगळा येडा आहे अरे ओबीसी येडा नाही आहे ओबीसी आता तुम्हाला सगळ्यांना घोडा लावायचा तयारी मध्ये आहे तुम्ही ओबीसी ला येड समजू नका माननीय छगन भुजबळ साहेबांनी जी ओबीसी मध्ये ऊर्जा भरली आहे ओबीसी मध्ये जी ताकद भरली आहे ती ताकद फार मोठी आहे भुजबळ साहेब तुम्हाला माहित नसेल गावगाड्यातल्या लोकांना तुमच्या विषयीची आस्था काय आहे कारण गाव गाड्यातल्या लोकांचा आवाज तुम्ही सभाघरात पण मांडला व्यासपीठावरती मांडला आणि मीडियात पण मांडला आता तर म्हणलं दुपारी भुजबळ साहेब परत जावा काहीतरी घोषणा आली मी येताना बघ परत जाणार आहेत सभा झाल्यानंतर ते काही तर राहायला आले नाहीत उद्या त्यांना नाशिकला सभा आहे भुजबळ साहेब राजीनामा द्या अरे तुमच्या बापांनी मंत्रीपद दिलंय का त्यांना त्यांचं काम आहे ना महाराष्ट्रामध्ये नव्वद पासून ते काम करतायत स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी काम केलंय ओबीसीच्या साठी आणि म्हणून आज कोण जर तुम्ही नादाला लागाल तर याद राखून राहावा या महाराष्ट्रातला सगळा ओबीसी आता एक झालाय तो ताकदीनं माननीय भुजबळ साहेबांच्या आणि व्यासपीठावरच्या सगळ्या मान्यवरांच्या पाठीमागा ठामपणे उभा आहे आम्हाला राजकारणाची गरज नाही आम्ही फार विचार करणारे का कार्यकर्ते नाही आम्ही येडे कार्यकर्ते आहोत अरे तो घर जाळली भुजबळ साहेबांना भूमिका मांडली ज्यांची घरं जाळली ते म्हणतात की इतर लोकांनी आमची घर जाळली अरे राजकारणासाठी तुम्ही इतक्या खाली कसं काय जाऊ शकता अरे ती ताकद आणि ती हिंमत पाहिजे इतर समाजाने जर तुमची घरं जाळली असतील तर उद्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये इतर समाज तुम्हाला दाखवून देईल की नेमकी इतर समाजाची भूमिका काय होती कारण हे करावं लागेल मित्रांनो या विषयावरती तुम्हाला बोलावं लागेल आणि म्हणून आजच्या सभेत ना मी सरकारकडे विनंती करतो स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा हा जिल्हा आहे आणि स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांचं नाव हे परळीच्या रेल्वे स्थानकाला द्यावं आणि त्याचा पाठपुरावा आम्ही करू नंबर एक आणि नंबर दोन ही क्रांतीची भूमी आहे या बीड मधून पुण्य श्लोक अहिल्यादेवी नगर या नगरकडे जाणारी जी ट्रेन आहे त्या ट्रेनला राजा थर्माजी प्रतापराव यांचं नाव द्यावं आणि त्याचा पाठपुरावा करू।, करू त्याची तुम्ही अजिबात चिंता करू नका पण ओबीसी ला आणि ओबीसी नेतृत्वांना माझी हात जोडून विनंती आहे आम्हाला मान अपमान हा आपल्यासाठी महत्वाचा विषय नाही भुजबळ साहेब आणि ओबीसी चळवळ हा आपल्यासाठी महत्वाचा विषय आहे आपला थोडा मान पान बाजूला ठेवून आपण सगळेजण एकत्रित राहू ताकतीने ये एकत्रित येऊ आणि भुजबळ साहेबांच्या आणि ओबीसीच्या चळवळीच्या पाठीमागा ठामपणे उभं राहू त्यासाठी आपल्याला कुठली किंमत मोजावी लागली तरी चालेल पण आपण माग घेता कामा नये एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो